सुखदुःखात सामान्यांच्या पाठीशी राहणारे आमदार यड्रावकर : बापूसो आसंगे. सुखदुःखामध्ये सर्वसामान्यांच्या पाठीशी राहणारे असे आमदार अशी ख्याती डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची आहे. याचमुळे परत एकदा त्यांना आमदार म्हणून निवडून द्यावे असं मत कुरुंदवाड येथील ज्येष्ठ नागरिक बापूसो आसंगे यांनी व्यक्त केले.
साहेबांचं विजयी निश्चितच आहे, ते काय कोण विचार करायचं काम नाही. माझं वैयक्तिक काम माझ्या बायकोचं जयसिंगपूरला नेऊन दोनदा ऑपरेशन केलं, तरीसुद्धा ते त्यांना चालता येत नव्हतं. अडीच वर्षे पाठवर झोपून होती. यड्रावकर साहेबांच्याकडे गेल्यानंतर दादा पाटलांनी मी गेलो आणि त्यांनी माझं काम गाडी स्वतः घेऊन कोरोनाच्या काळात मुंबईला बॉम्बे हॉस्पिटलला नेले आणि तिथं नेऊन ऑपरेशन केले. तिसऱ्या दिवशीपासून बायको माझी चाला लागली आणि ह्या माणसाला कोणीही विसरणार नाही, ह्याच्यासारखा होणे नाही असा माणूस आहे. आणि तो कोणीही त्याच्याजवळ गेलं, गोर गरीब कोण बी जाऊ दे, त्याला काम केल्याशिवाय परत पाठवणार नाही असला माणूस आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.